हॅलो एव्हरीवन, मी प्रियंका सकपाळ तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते आहे. आज आपण बघणार आहोत कर्क म्हणजे कॅन्सर या राशीसाठी कसं असणार आहे दोन हजार सव्वीस हे वर्ष. कारण सगळ्यांनाच उत्सुकता लागली असेल की येणारं हे वर्ष कसं असणार आहे. दोन हजार पंचवीसने कर्क राशीला खूप काही दिलं आणि त्यांच्याकडनं खूप काही घेतलंय सुद्धा, है ना. तर बघूया दोन हजार सव्वीस तुमच्यासाठी काय घेऊन आलंय. ठीक आहे, आपण सुरुवात करणार आहोत गुरूंच्या संदेशापासून. मग आपण जाणून घेऊ तुमचे एंजल्स तुम्हाला काय सांगू इच्छितात दोन हजार सव्वीसच्या संबंधित, आणि मग आपण जाणून घेणार आहोत टॅरो कार्ड्सनी की डिटेलमध्ये तुमच्यासोबत काय घटना घडणार आहे. ठीक आहे, सुरुवात करूया. तर बघूया आपण तुमच्या गुरूंचा तुमच्यासाठी काय संदेश आहे. पहिला तर the power of उदी आलेला आहे, जो ऑलमोस्ट आधीच्या दोन दोन तीन राशींना पण आलाच होता. बघूया तुमच्यासाठी दुसरा संदेश काय आहे. एक the power of Udi, एक स्पिरिच्युअल टीचर अँड टेलिपॅथी. कुठल्या ना कुठल्या निमित्ताने का होईना पण तुमचं तुमच्या कुलदेवतेला जाणं दोन हजार सव्वीस मध्ये बनतंय, जायला हवं. त्यांचा आशीर्वाद, त्यांचा ब्लेसिंग घ्यायला हवे तुम्हाला. The spiritual teacher Baba give the devotee what they want in the hope that they will begin to want what he want to give them. बघा, हे ऐकायला खूपच कन्फ्युजिंग असलं तरी अर्थ खूप सोपा आहे की तुम्हाला तेच मिळतं शेवटी जे तुम्हाला तुमच्या गुरूंना द्यायचंय. आणि गंमत अशी की जे तुम्हाला गुरूंना द्यायचंय ना, तुम्हाला आपोआप त्याचीच ओढ लागायला लागते. आहे की नाही सुंदर आणि सोपं? सो थोडक्यात काय, तुम्हाला जे मिळणार आहे तेच गुरूंच्या इच्छेने मिळणार आहे. आणि telepathy, Baba can communicate with anyone, any time, anywhere, look for signs. बघा, तुमच्या गुरूंना जेव्हा तुमच्याशी संवाद साधायचा असेल ना, एनर्जीजना, तुम्ही ज्याही शक्तीला मानता, तर ना आजूबाजूला लक्ष ठेवा. छोटे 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 साईन्स युनिव्हर्स देत राहतं, ते समजता आले पाहिजेत. कधी कधी म्हणजे अगदी साधं उदाहरण द्यायचं झालं तर कधी कधी एखाद्या चालत्या गाडीवरती एखादा मेसेज दिसतो, जसं की भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे. हे एकदम खूपच नॉर्मल आहे हे, पण हे खूप इम्पॉर्टंट आहे की असं कुठल्याही पद्धतीने तुमच्यासाठी युनिव्हर्स साईन पाठवत असतं, तर तुमचं लक्ष ठेवा. छान आले तिन्ही पण कार्ड्स. बघूया एंजल कार्ड्स काय सांगतात. एंजल्स काय सांगू इच्छितात तुम्हाला दोन हजार सव्वीस साठी. नो नीड टू वरी. किती सुंदर, अजिबात काळजी करू नका, प्रत्येक वेळेला तुम्हाला तुमच्या एनर्जीज प्रोटेक्शन करणार आहेत. Ask for help from others. तुम्हाला कुठल्या ना कुठल्या स्वरूपात, जसं मगाशी म्हणाला होतं की गुरु हेल्प करणार, तर संकोच करू नका. जेव्हा ही वेळ येईल ना की तुम्हाला मदतीची गरज आहे, तेव्हा तुम्ही निसंदेह त्या म जी काही मदत अवेलेबल होत आहे ती घ्या, कारण ती तुम्हाला तुमच्या एंजल्सने पाठवलेली मदत असणार आहे. आणि हेल्पफुल पीपल बघा ह्याच्याशी संबंधित कसं येतं, you R already surrounded, म्हणजे तुमच्या आजूबाजूला ऑलरेडी ना असे व्यक्ती दोन हजार सव्वीस मध्ये असतील जे तुमच्या अडीनडीच्या काळामध्ये अगदी पटकन धावून येतील. ठीक आहे. सो माणसं जोडा, ते खूप महत्वाचं असतं. तुम्ही पण लोकांच्या मदतीला पडलं पाहिजे, तेव्हा लोक तुमच्या मदतीला येतील, हे पण तेवढंच लक्षात ठेवलं पाहिजे, है ना. सुरुवात करूया आपण. काय सांगतंय हे कर्क म्हणजे कॅन्सर राशीसाठी रिलेशनशिपमध्ये काय घटना घडणार आहेत. रिलेशनशिपच्या बाबतीमध्ये काही कन्फ्युजन्स होते, ते दूर होणार आहेत. नातेवाईक किंवा तुमचा पार्टनर तुमच्या आर्थिक अडचणीच्या वेळेला तुमच्या मागे ठाम उभा असणार आहे. दोघं मिळून काहीतरी एक कॉन्क्रीट लॉंग लॉंग टर्म काय म्हणतात ना, दूरदृष्टीने एखादा खूप महत्त्वाचा निर्णय रिलेशनशिपमध्ये घेणार आहात. म्हणजे समजा तुम्ही डेटिंग करताय, तुम्ही सध्या फक्त अशा स्टेजमध्ये आहात की तुम्ही एकमेकांना ओळखताय, तर पुढे जाऊन हे ह्या नात्याचं रूपांतर ना लग्नात होण्याची शक्यता आहे. म्हणजे तशा पद्धतीचे काहीतरी निर्णय तुमच्याकडनं घेतले जातील. तसंच रिलेशनशिपमध्ये काही ठिकाणी वेटिंग पिरियड पण दाखवते की थोडासा तुम्ही पेशंटली हँडल करा गोष्टी. सगळ्या गोष्टी लगेचच मिळतील असं नाही, सगळ्या इच्छा तुमच्या पार्टनरकडून लगेचच पूर्ण होतील असं नाहीये. सो थोडेसे पेशन्स तुम्ही पण दाखवणं अपेक्षित आहे. सुंदर होतं. बघूया आपण आता करिअरच्या बाबतीमध्ये काय कार्ड्स येतात. करिअरमध्ये तुम्हाला खूप जास्त जोर द्यावा लागणार आहे. लाईफ चेंज होणार आहे दोन हजार सव्वीस मध्ये. मसाले कार्ड. ओके, थोडे एफर्ट जास्त टाकले तर तुम्हाला करिअरमध्ये हवा तसा फायदा मिळेल, हवी तशी संधी मिळेल. डेथचं कार्ड आलंय, सो होऊ शकतं की तुम्हाला तुमची स्ट्रीम लाईन चेंज होऊ शकते आणि प्रगती होऊ शकते. ठीक आहे, म्हणजे तुम्ही फायनान्समध्ये आहे, तुम्ही आय टीमध्ये मूव्ह झालात, तुम्ही आय टीमध्ये अजून कशात तरी मूव्ह झालात, बिझनेसच सुरू केला, काहीतरी आहे, पण करिअरमध्ये यावेळेला खूप मोठी शिफ्ट होताना दिसते आहे. द एम्प्रेसचं कार्ड रिव्हर्स आलेलं आहे. सो एक वर्षाच्या मध्याच्या मध्ये ना, म्हणजे साधारण मे जून जुलै या दरम्यान तुम्हाला असं जाणवेल की थोडीशी तुमची विचारशक्ती जी आहे ती कमी होते आहे. थोडं जे असतं ना क्रिएटिव्ह आयडियाज फ्लो होत असतात, तर थोड्याशा कमी होताना दिसतात. करिअरमध्ये तुम्हाला बाहेरच्या देशात जाण्याचे योग सुद्धा दिसतात. आणि पुन्हा एकदा गुड न्यूज, म्हणजे होऊच शकतं की तुम्हाला करिअरमध्ये आउट ऑफ इंडिया किंवा जर तुम्ही ऑलरेडी भारताबाहेर असाल तर तुमच्या नोकरीच्या निमित्ताने अजून त्या देशाबाहेर जाण्याचे योग मला दिसतात. मस्त. बघूया आपण आता की बिझनेसमध्ये कसे येत आहेत कार्ड्स. बिझनेसमध्ये कार्ड्स काय येत आहेत.
एक तर बिझनेसमध्ये तुम्ही ना तुम्ही काय म्हणतात ध्येयाच्या प्रती इतके प्रामाणिक असणार आहे की slow but steady wins the race. So तुमचे प्रयत्न तुमचा बिझनेस कसा वाढेल ह्याच्याकडे नक्कीच असतील. जस्टिसचं कार्ड आलंय जे सांगतंय की यावर्षी थोडं लक्ष द्या, बिझनेसमध्ये कोर्ट कचेरी मागे लागू शकते. काही लोकांनी तुम्हाला बिझनेसमध्ये ना पूर्वी डिवचलं होतं की तुमच्याच्याने हे होणार नाही, ते होणार नाही किंवा काहीतरी, तर याच्यातनं तुम्ही बाहेर पडताना दिसताय. हिलिंगचं कार्ड आहे. सो तुम्ही स्वतःला काहीतरी प्रूव्ह करण्यासाठी का होईना पण बिझनेसमध्ये तुमचे शंभर टक्के योगदान देण्याकडे तुमचा कल असेल. आता हे दोन कार्ड काय सांगतात की असं होऊ शकतं की बिझनेसमध्ये तुम्हाला तुम्ही कोणावर तरी खूप आंधळा विश्वास ठेवाल आणि तीच व्यक्ती तुम्हाला खूप मोठा धोका देणार आहे. सो हे अलर्ट करणारे कार्ड्स आहेत, सो दुर्लक्ष करू नका. थोडक्यात मी आत्तापासून ॲडवाइस असं देईन की जे कर्क राशीचे लोक बिझनेस करतात त्यांनी कुणावरही, सख्या भावावरही विश्वास ठेवू नका. सख्या कुठल्याच नातेवाईकावरती, बेस्ट फ्रेंडवरती, पार्टनरवरती आंधळा विश्वास ठेवू नका. ठीक आहे, याचा तुम्हाला खूप मोठा धोका मिळणार हे दिसतंय मला. ओके, आता बघूया आपण तिथे फायनान्सेस कसे आहेत. फायनान्सेस, करिअर आणि बिझनेसमधनं पैसे कमवले पण त्या पैशाचं काय करणार दोन हजार सव्वीस मध्ये? चांगली गुंतवणूक करणार, पार्टनरवरती पैसे खर्च करणार, इमोशनली ड्रिव्हन डिसिजन थोडे घेतले जातील पण आनंद असेल त्याच्यामध्ये सुद्धा. ठीक आहे, कारण द लवर्सचं कार्ड आलंय, सो फायनान्समध्ये युनिव्हर्सचा आशीर्वाद तर आहेच, पण त्यातनं होणारे प्रॉफिट तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या परिवारावरती किंवा तुमच्या स्पाऊसवरती, तुमच्या रिलेशनशिपवरती थोडे पैसे खर्च होतील. क्वीन ऑफ सॉर्ड्स दाखवते की तुम्हाला फायनान्समध्ये खूप चांगलं डिसिजन मेकिंग पॉवर असणार आहे. उलट लोक तुम्हाला येऊन येऊन विचारतील की ह्या या बाबतीमध्ये मी डिसिजन कसा घेऊ. किंग ऑफ कप सांगते की दूरदृष्टीने काही निर्णय घेतले जातील पण त्याच्यामध्ये तुमचे इमोशन्स पण इन्व्हॉल्व असणार आहेत. आणि हे कार्ड सांगते की फायनान्सच्या बाबतीमध्ये थोडेसे वर्षाच्या शेवटी शेवटी थोडा स्ट्रेस येण्याची शक्यता आहे. सो यातनं आपल्याला ॲडवाईस काय मिळते बरं, की तुम्ही पैसे आत्तापासून साठवायला सुरुवात करा की जेणेकरून अचानक येणाऱ्या खर्चांसाठी तुम्ही तयार असाल ना. बघूया आपण आता स्टुडंटसाठी कसं असणार आहे दोन हजार सव्वीस हे वर्ष, ज्या स्टुडंटची रास आहे कर्क. ओके, प्रेमाभिमाच्या फंद्यात पडू नका, कारण पुढे जाऊन त्याच्यामध्ये तुम्हाला विरह येणार, तुम्ही ब्रेकअप होऊ शकतं तुमचं त्या पार्टनरसोबत. अभ्यासावरती लक्ष दिलं तर मात्र खूप प्रगती होताना दिसते है ना. हे हे कार्ड आणि हे कार्ड एकत्र आलंय तर म्हणून मी तुम्हाला सांगितलं की अभ्यासावर लक्ष द्या, प्रगती होताना दिसते. आणि इतर गोष्टींमध्ये म्हणजे मन कुठेतरी गुंतवणं अपोजिट पार्टनरमध्ये, सो त्याच्यापासून दूर राहा. स्टुडंट आहात तुम्ही, अभ्यासाकडे लक्ष द्या. काही प्रॉब्लेम्स तुमच्या लाईफमध्ये होते पण दोन हजार सव्वीसमध्ये त्या ते प्रॉब्लेम जे तुम्ही कुणाशीच कधी शेअर केले नाही अशा प्रॉब्लेममधनं तुम्ही बाहेर पडताना दिसताय. दुसरं, काही गोष्टींमध्ये खूप पॉझिटिव्ह दिसताय मला तुम्ही.
फक्त लक्ष आपलं विच विचलित होऊ देऊ नका. पॉझिटिव्हनेस असणं तुमच्या मैत्रीशी संबंधित, मित्राशी संबंधित, प्रेमाशी संबंधित साहजिक आहे, परंतु मन विचलित होऊ न देणं हा एकमेव उपाय आहे, कारण आपण विद्यार्थी दशेमध्ये आहोत. बघूया आपण आता हेल्थ कशी असणार आहे कर्क राशीच्या लोकांची. हेल्थच्या बाबतीत काय कार्ड्स येतात? No negative comment as such. ठीक आहे. थंडीमध्ये मात्र स्वतःची काळजी घ्या, कारण त्याच्यामुळे प्रॉब्लेम होऊ शकतो. धारदार वस्तूंपासून प्रॉब्लेम होऊ शकतो. बाकी हे दोन कार्ड सांगतात की काही प्रॉब्लेम नाही, सगळं व्यवस्थित असणार आहे. सो असं होतं आपलं दोन हजार सव्वीस हे वर्ष कर्क राशीसाठी कसं असणार आहे. Till then bye bye. नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि आपली ही फॅमिली अशीच वाढत राहू दे. Thank you so much. Bye bye.